dhananjay munde हे मुख्यमंत्र्यांच्या भेटीला सह्याद्रीवर दाखल झाल्याचं बघायला मिळत आहे. त्यांच्या समवेत भुजबळ, अजित पवार सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या भेटीला पोहोचलेले आहेत. सुनील तटकरे सुद्धा सोबत असल्याची माहिती सध्या समोर येते. महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपण बघू शकतोय. dhananjay munde हे मुख्यमंत्र्यांची भेट घेण्यासाठी सह्याद्रीवर दाखल झालेत आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी संदीप सध्या आपल्यासोबत आहेत. संदीप, काय नेमकं घडतंय भेटीत आणि काय कारण आहे या भेटीमागचं?
खरं तर कायदा सुव्यवस्थेच्या एका बैठकीसाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे सह्याद्रीवर दाखल झालेले आहेत आणि त्यानंतर त्यांच्या पाठोपाठ उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे नेते म्हणजेच छगन भुजबळ असतील, सुनील तटकरे असतील आणि त्याचबरोबर धनंजय मुंडे स्वतः असतील हे दाखल झाले आहेत. त्यामुळे त्या भेटीला एक मोठं महत्त्व आहे. आपल्याला माहिती आहे की धनंजय मुंडे यांनी राजीनामा देऊन म्हणजे त्यांचं मंत्रिपद जाऊन जवळपास 5 महिने उलटलेले आहेत, मात्र अजूनही त्यांनी शासकीय निवासस्थान आहे ते सोडलेलं नाही आणि जवळपास 22 लाख रुपयाचा जो दंड आहे तो त्यांना PWDनं केलेला आहे, तो अजून भरण्याबाबतचा देखील निर्णय झाला नाही. आणि दुसरीकडे हे सगळं असतानाच धनंजय मुंडे यांचं एक म्हणजे खासगी निवासस्थान मुंबईमध्ये असल्याचं देखील स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळं स्वतःचं घर असताना देखील त्यांनी शासकीय निवासस्थान हे मंत्री असताना वापरलं होतं, मात्र मंत्रीपद गेल्यानंतर त्यांनी ते सोडलेलं नाही. त्यामुळे याबाबतची चर्चा जी आहे ती मुख्यमंत्र्यांच्या समवेत या सह्याद्री अतिथीगृहावर जी आहे ती होऊ शकते, कारण धनंजय मुंडे यांच्या बाबतीतला निर्णय अजित पवार घेतील असं वारंवार पक्षातले सगळे नेते सांगत होते. आणि ज्यावेळा धनंजय मुंडेंचं मंत्रिपद गेलेलं होतं त्यानंतर छगन भुजबळ यांना मंत्रिपद देण्यात आलेलं होतं, मात्र शासकीय निवासस्थान जे आहे ते भुजबळांना मिळालेलं नाही. त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या समक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार त्यांच्या पक्षाचे जे नेते आहेत त्यांच्या समक्ष याबाबतचा काही आज निर्णय होतो का हे बघावं लागेल. त्यामुळे या आजच्या सह्याद्रीवरच्या या बैठकीला किंवा या भेटीला महत्त्व आहे असं म्हणता येईल.
बरोबर, नक्कीच संदीप, या भेटीकडे असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.